ते को- कोपरे मांडवीचा प्रश्न तुम्ही घेतला, तिथं एम आय टेकचा एक मागणी आहे आणि ती पूर्ण होत नाही, त्याबाबत कसं राज्याचं धोरण असतं?
एम आय टँकच्या बाबतीत मला आधी ते समजून घ्यावं लागलं. मी पण अननोन आहे. मी मला पहिली पाच वर्ष बऱ्याच काही गोष्टी करता करता अष्टविनायक केले, बेल्ला जेजुरी केला, कोर्टाची बिल्डिंग केली, मुख्यमंत्री सडक रस्ते केले, आतले बाहेरचे मार्ग केले. हे सगळं करता करता माझी पाच वर्षांमध्ये मला वेळ नाही मिळाला. मी जवळजवळ अकरा पूल मारले माझ्या त्या काळामध्ये. मला अजूनही पुढे आठ दहा पूल अपेक्षित होते, पण वेळ नाही पुराला मला मिळाला. म्हणजे तो मला मिळाला म्हणजे पाच वर्ष मला अतिशय छोटी वाटली मला काम करताना विकासाच्या दृष्टीने. ती पुढची संलग्न पाच यायला पाहिजे होती, पण माझा हलकासा पराभव झाला. पण त्याच्यानंतर सुद्धा मी काम करत राहिलो. आपण म्हणता ती गोष्ट खरी आहे. एम आय टँकच्या बाबतीमध्ये कुठलं धोरण आखलं पाहिजे, कुठली गोष्ट तिथं आपण केल्यानंतर क्रांतिकारी निर्णय होईल आणि लोकांच्या सगळ्यांना सर्वसामान्य कोपरं मांडवं जांभूळशी मुथाळणे हा जो विभाग आहे आणि त्या सगळ्या विभागाला आपण शंभर टक्के फुलफिल केलं पाहिजे. तर ती लोक आपल्याकडून अपेक्षा ठेवणार आणि आपण सुद्धा या खुर्चीवर बसतोय, त्या खुर्चीची आपल्याला शंभर टक्के जबाबदारी समजूनच त्या लोकांना न्याय देणं गरजेचं आहे. माझी यावेळेला सर्वात जास्त हीच काळजी राहणार आहे की जे वंचित आहेत, जे अडचणीत आहेत, त्यांना प्रभावाखाली आणणं आणि त्यांना त्यांचा न्याय मिळवून देणं. मग तो पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, तो देण्यासाठी मात्र मी जेवढे उपेक्षित लोक आहेत त्यांनी माझ्याकडून अपेक्षा करणं गरजेचं आहे आणि मी सुद्धा जीवाचं रान करून ते पूर्ण करायच्या पाठीमागे लागणार.